आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, काही दिवसापूर्वी आपले अक्षय कुमार जे मोदी साहेबांचा इंटरव्ह्यू घेतलेला, त्यांचा गब्बर नावाचा एक सिनेमा आला होता. या सिनेमात एक सीन आहे की कशा प्रकारे एक हॉस्पिटल एका मृत व्यक्तीच्या कुटुंबियांकडून विविध गोष्टींसाठी पैसे उकळते आणि सगळे पैसे हॉस्पिटलच्या बँक खात्यात आल्यानंतर मेलेल्या व्यक्तीला पुन्हा मृत करायचं काम त्या पिक्चरमध्ये दाखवते. हा सिनेमा पिक्चरमध्ये झालेला सीन आहे अध्यक्ष महोदय, पण महाराष्ट्रात असाच एक धक्कादायक प्रकार महाराष्ट्रात झालेला आहे. कोविडच्या काळात एका हॉस्पिटलने मृत रुग्ण जिवंत दाखवून शासनाच्या सवलतीचा लाभ घेत त्या सवलतीचे पैसे खाल्ले आणि या धक्कादायक बाब अशी, या प्रकरणातला आरोपी देखील आपल्या आसपास असणाऱ्या व्यक्तीमधला आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातील मौजे मायणी येथे श्री छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर या संस्थेच्या अंतर्गत Institute of the Medical Science and Research Centre या नावाने वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे. 2020 मध्ये देशभरात कोरोना संसर्ग झाला, त्यांनी बाकीच्या सगळ्या शुश्रूषा करण्याचा निर्णय घेतला. या रुग्णालयात उपचार घेत असणाऱ्या इतर रुग्णांना उपचार खर्चात अनुदान मिळावे म्हणून महाराष्ट्र शासनामार्फत चालवल्या जाणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमार्फत रुग्णांना सेवा दिली जात होती. या रुग्णालयात कोविड-19च्या रुग्णांवर उपचार करताना संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष, सचिव, खजिनदार इतरांनी महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी अनेक मयत लोकांना जिवंत दाखवून त्यांच्यावर उपचार केल्याचं आढळून आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या रुग्णालयाने महात्मा फुले योजनेकरता करारनामा करताना बोगस डॉक्टर दाखवलेले. यातील सर्वच डॉक्टर, आता अध्यक्ष महोदय तुम्ही मंत्री महोदय हॉस्पिटल कसं चालतं तुम्हाला पाठ आहे, तुम्ही दोन दोन हॉस्पिटल चालवताय, त्यामुळे अध्यक्ष महोदय बोगस डॉक्टर दाखवले. यातील सर्वच डॉक्टर नमूद काळात सदर रुग्णालयात कार्यरत नव्हते. त्यांनी कोणत्याही रुग्णावर कोणत्याही प्रकारचे उपचार केलेले नाहीत. उदाहरणार्थ डॉक्टर शशिकांत कुंभार यांनी या हॉस्पिटलचे ज्यावेळी चौकशी करण्यात आली होती त्यावेळी चौकशी समितीला असे लिहून दिले की मी या हॉस्पिटलमध्ये कार्यरत नाही. असे 46 डॉक्टर आहेत. रुग्णालयाच्या बॉडीने स्वतःच्या फायद्यासाठी सदर डॉक्टर्स रुग्णालयात उपचारासाठी नसतानाही डॉक्टरांची नावे दाखवली. सभागृहात माझ्याकडे यादी आहे, ती मी तुम्हाला दाखवू शकतो, माझ्याकडं यादीच आहे ती. अध्यक्ष महोदय, सातारा जिल्हा परिषद यांच्याकडे रुग्णालय नूतनीकरणासाठी संस्थेच्या संचालक मंडळाचा कोणताही ठराव नाही वगैरे खोटी कागदपत्र दाखवली, बोगस डॉक्टर दाखवून 300 बेडच्या रुग्णालयाचं नूतनीकरण करून सदर नूतनीकरण प्रमाणपत्र महात्मा फुले योजनेशी करार करताना जोडून शासनाची आणि संस्थेची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली. अध्यक्ष महोदय, खरा खेळ याच्या पुढे सुरू झाला. बहादरांनी काय केलं? कोविड-19च्या उपचारादरम्यान 200-250 रुग्णांचा मृत्यू झाला होता. असे मृत्यू पावलेल्या रुग्णांना सुमारे 10 दिवस ते 3 महिन्यानंतर जिवंत आहेत असे दाखवून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये 10 ते 12 दिवस उपचार दिला असे दाखवले. सदर मृत रुग्णास डिस्चार्ज देताना सदर रुग्ण स्टेबल झालाय, व्यवस्थित झालाय असे दाखवून मयत झालेल्या रुग्णांच्या डिस्चार्ज फॉर्मवर खोट्या सह्या केलेल्या आहेत. साधा आणि सोप्या शब्दात झाले तर काय, तर मयत रुग्ण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले, मयत रुग्णांनी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले, शासकीय सवलतीचा लाभ घेतला. इतकेच नव्हे तर ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या नियमानुसार रुग्णांचे समाधान पत्र घेतले जाते, ते देखील भरून दिले. मेलेल्या माणसाकडून समाधान मिळालं. आणि त्यानंतर राज्य परिवहन नियमानुसार परतीचा प्रवास खर्च 50 रुपये याचा देखील लाभ घेतला. 50 रुपये पण सोडले नाहीत अध्यक्ष महोदय. उदाहरणार्थ विलास दगडू चव्हाण 29 जून 2021 ला अनिल भाईदास पाटील त्यांना ते लक्ष एकच एकटे आमचे मंत्री ऐकतायत, बाकीचे तर कोण नाही आहेत, मग तुम्ही बोलू नका. विलास दगडू चव्हाण 29 जून 2021 रोजी मृत्यू झाला. त्यांना 8 जुलै 2021 रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले. म्हणजेच मृत्यूनंतर 10 दिवसांनी त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. त्यांच्यावर 10 दिवस उपचार करण्यात आले. त्याची तब्येत ठीक झाल्यावर 18 जुलै 21 रोजी डिस्चार्ज देण्यात आला. या मयत रुग्णाने 26 जुलै 2021 रोजी महात्मा फुले ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत समाधान पत्र त्याने भरून दिले, वारलेल्या माणसानं. तसेच त्याच दिवशी वाहतूक खर्चाची 50 रुपयाची पोच पावती देखील भरून दिली. म्हणजे ते घरी जाताना 50 रुपये देतात ना ते. मृत्यू प्रमाणपत्र, ऍडमिट कार्ड, डिस्चार्ज पेपर, समाधान पत्र, वाहतूक पोच पावती हे सगळं माझ्याकडे आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्यात आहे, मोठं भाड आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय दुसरं उदाहरण, रुपाली मोहन गोडसे, वय वर्षे 40, या महिलेला 3 जून 21 रोजी मृत्यू झाला. 3 जून 21 रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले. म्हणजे ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी ऍडमिट केलं. त्यांच्यावर 10 दिवस उपचार करण्यात आले. तब्येत ठीक झाल्यावर 13 जून 21 रोजी डिस्चार्ज देण्यात आला. या मयत रुग्णाने 25 जून 21 रोजी महात्मा फुले ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत समाधान पत्र दिले. तेच सगळं स्टोरी आहे. ही दोन उदाहरणं आहेत, अशी शेकडो उदाहरणं माझ्याकडे आहेत, 200 पेक्षा जास्त लोकांची. अध्यक्ष महोदय, चातुर्य बघा, माझ्याकडे काही फोटो पण आहेत. त्या फोटोमध्ये ते कसे झोपलेले आहेत, काय आहेत. त्यामुळे कोविड पॉझिटिव्ह झाला की ज्यांना ऑक्सिजनची गरज नाही अशा रुग्णांना सुद्धा जास्त रकमेचे पॅकेज मिळावे 40,000 रुपयाचं, म्हणून रुग्णांना डिस्चार्ज देतेवेळी ICU बेडवरती झोपून व्हेंटिलेटर लावून फोटो काढले आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेच्या पोर्टलवरती सदर फोटो खोटे आहेत हेही दिसतंय अपलोड केलेले. फोटो काढतेवेळी जिथं व्हेंटिलेटर जोडतात त्याच्या आजूबाजूला कोणताही ऑक्सिजनचा पॉईंट नाही. व्हेंटिलेटर ऑक्सिजनची मुख्य पाईप सदर व्हेंटिलेटरवरती अडकवून ठेवलेली आहे, ती कुठेही जोडलेली नाही. रुग्णांना फोटो काढण्यापुरते व्हेंटिलेटर जोडलेले असताना व्हेंटिलेटर डिस्प्लेमध्ये रुग्णाचे ऑक्सिजन लेवल 3, 5, 7, ऑक्सिजन लेवल 80, 90, 95 तर असली पाहिजे, 3, 5, 7, 11, 15, 18, 20 दिसते. व्हेंटिलेटरवर असलेल्या रुग्णास साधा सलाईन पण लावलेला नाही, नुसताच झोपलेला आहे आणि पाईपलाईन त्याला जोडलेली आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे प्रकरण फार गंभीर आहे. 7 व्हेंटिलेटर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होते. 10 दिवसामध्ये तसे 7च रुग्ण त्याच्यावर उपचार घेत होते. पण अध्यक्ष महोदय, त्या 7 व्हेंटिलेटरच्या जास्तीत जास्त म्हणजे 21 ते 30 रुग्ण वापरू शकत होते. पण अध्यक्ष महोदय, व्हेंटिलेटरला 40,000चे पॅकेज असल्याने 150-200 रुग्णांनी त्याचा वापर केला असं दाखवून पैसे उकडले. अध्यक्ष महोदय, त्यावेळी आरोग्यमंत्री टोपे साहेब होते, त्यांनी गंभीर दखल घेतली, त्याची चौकशी गैरकारभारावर चौकशी नेमली, समिती नेमली. 1 जुलै 21 रोजी रुग्णालयाला भेट देऊन समितीने आपला अहवाल 7 जुलै 21 रोजी सादर केला. त्यामध्ये ABG मशीनवरती रुग्ण तपासल्याबाबत एकही नोंद आढळून आली नाही. तसेच अन्य गैरप्रकाराचा उल्लेख करण्यात येऊन गैरव्यवहार, भ्रष्टाचार, फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत असा अहवाल दिला आहे. अहवालाच्या अनुषंगाने शासनाने 3 ऑगस्ट 2021 रोजी महात्मा फुले योजनेतून सदर हॉस्पिटल कायमस्वरूपी निलंबित केले व मंजूर प्रस्तावाचे अनुदान बंद करून नवीन प्रस्ताव जमा करून घेऊ नये असा निर्णय देण्यात आला. शासनाने 12 ऑगस्ट 21 रोजी उपसंचालक आरोग्य सेवा पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून 17 ऑगस्ट 21 रोजी पुनश्च रुग्णालयाला भेट देऊन अहवाल सादर केला. त्यामध्ये 825 बनावट ABG report 2,47,70,000 रुपयांचे बनवल्याचे निदर्शनाला आले. सदर ABG report doctor Pachkawade या ज्यांनी सन 15 रोजी संस्थेचा राजीनामा दिला होता त्यांच्या बनावट बोगस सह्याचे असल्याचे निष्पन्न झाले. डॉक्टर कुंभार यांनी सदर रुग्णालयात आपण कार्यरत नसून आपली खोटी सही बनावट शिक्का वापरला असंच लिहून दिलं. प्रयोगशाळा बंद असल्याचे, डॉक्टर इतर तांत्रिक कर्मचारी उपलब्ध नसल्याचे, कोणताही रुग्ण नसल्याचे नमूद करून संस्थेची फसवणूक केली, शासनाची फसवणूक केली. अध्यक्ष महोदय, इथपर्यंत हे थांबत नाहीत. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने यांची मुदत संपलेली असताना संस्थेचे अध्यक्ष सचिव यांच्या सहीचे बँक ऑफ इंडिया शाखा दहिवडीचे नवीन खातं उघडलं, खाते नंबर आहे. नंतर आमचे महाविकास आघाडीचे सरकार गेल्यावर मग राजकीय दबाव आला, शासनाने ते सगळं थांबवलं. 67,62,000 रुपयाचं अनुदान त्या खात्यात वर्ग करून रक्कम परस्पर काढून घेण्यात आली. मैताच्या टाळूवरचे लोणी खायचा प्रकार काय असतो हे या उदाहरणातून दिसतंय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अशी घोषणा केली होती की हे सरकार राज्यातील गोरगरिबांसाठी, मोलमजुरांसाठी, कष्टकरी शेतकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी काम करेल. हे सगळे राहिलं बाजूलाच, पण आपलं सरकार इतकं गतिमान आहे की त्यांनी मृत व्यक्तींचे देखील उपचार करण्याचे व त्यांना बरे करण्याचे कौशल्य साधलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हे सरकार सध्या कौशल्य विकासावर जास्त भर देत आहे. माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की कौशल्य विकासासाठी एखादी समिती नेमावी आणि त्या समितीवर मृत व्यक्तीवर उपचार करण्याचे कौशल्य असलेल्या तुमच्या या सहकार्याला त्याचा अध्यक्ष म्हणून कमिटीला नेमा. अध्यक्ष महोदय, हा प्रकार अतिशय गंभीर आहे. मृत व्यक्तीच्या नावानं पैसे खाल्ले जातात आणि सरकार त्याकडे टाळत नाही. का नाही? तर तुमच्या सत्तारूढ पक्षाचा सदस्य आहे, तुमच्या पक्षाला भारतीय जनता पक्षाचा सदस्य आहे, त्यामुळं त्या व्यक्तीला आधार सपोर्ट करण्याचं काम अध्यक्ष महोदय देतोय. आणि अध्यक्ष महोदय, माझी आपणाला खरं म्हणजे विनंती आहे, खरंच अध्यक्ष महोदय, शेवटी काय सरकार येतात आणि जातात, आमदार येतात पडतात, परत नवीन येतात, काय प्रॉब्लेम नाही. पण सिस्टीम मध्ये अध्यक्ष महोदय मेलेल्या माणसाच्या नावाने पैसे खाण्याचं धाडस ज्यांनी केलं त्यांच्यावर तुमच्या पक्षाचा सदस्य आहे, मी नाव मुद्दामून घेत नाही कारण सगळ्यांना सभागृहाला कळलेलं आहे. त्यामुळे माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे मुख्यमंत्र्यांना, आणि आरोग्यमंत्री तर चर्चेलाच आलेले नाहीत, त्यामुळे अध्यक्ष महोदय ते आता ऐकतील कधी आणि कधी ऍक्शन होतील तोपर्यंत असं आहे. अध्यक्ष महोदय, चांगल्या माणसांचं, चांगलं काम करणाऱ्या माणसाचं नाव घ्यायचं असतं.
काही उद्योग करणाऱ्या माणसाचं नाव घ्यायला मला बरीच कामं आहेत दुसरी. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय की अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी आणि आरोग्यमंत्र्यांनी तात्काळ यांच्यावर ऍक्शन करावी. आणि तुमचा फारच आग्रह असेल तर या गोरे साहेबांनीच हा उद्योग केलाय, त्यांच्यावर लवकरात लवकर ऍक्शन करावी अशी आमची विनंती आहे.
काय हरकत नाही, होऊ द्या ना.